करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, अशी भीमरावांची शान. लिहिले त्यांनी भारताचे संविधान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक, चांदण्याप्रमाणे चमचम चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. जय भीम. माझे नाव आहे संकल्प संदीप निडवदे. इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव आहे सरदार वल्लभभाई पटेल प्राथमिक विद्यालय, उदगीर. आज मी आपणासमोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान नेते होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील आंबेवाडा असे होते. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. हे दलित असल्याने त्यांना शालेय जीवनात खूप जास्त त्रास सहन करावा लागला. तरीही ते विदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले. तरीही ते विदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले. हे दलितांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अनेक सत्याग्रह केले, अनेक सत्याग्रह केले. दीन आणि दीन दलित, श्रमिक, शोषित, स्त्रियांच्या अंधकारमय जीवनाला प्रजेचा संदेश दिला, प्रजेचा संदेश दिला. आला. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध मोठा लढा दिला. त्यांनी लोकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणत डॉक्टर बाबासाहेबांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, समता यासारखी वृत्तपत्रे सुरू करून समाजाला जागृत केले. अखेर 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक अलौकिक व्यक्तिमत्व होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक अलौकिक व्यक्तिमत्व होते. अशा ह्या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. अशा महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. पूर्ण.